हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आभाळात एक पक्षी उडत होता. पटकन कॅमेरा त्या बाजूला फिरवला, तुम्हाला सुरुवातीला बघायलाच मिळाला असेल. तर बघा, हे झाड मी तुम्हाला दाखवते आणि हे फूल जे उंच टोकावर दिसतंय बघा, अगदी तीन मजल्यापर्यंत या झाडाची उंची पोहोचलेली आहे. आणि एकंदरीत म्हणजे झालं असं की मला ना नक्की या झाडाचं नावच नाही माहिती. जर तुम्हाला माहिती असेल ना नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, अशा पद्धतीचं त्याला फूल येतं. तर सूर्यफुलासारखं फूल येतं त्याला, पण सूर्यफुलाच्या फूल म्हणजे खूप मोठं असतं असं. हे ना बुकेमध्ये वगैरे लावतो ना तसं मला हे फूल वाटतंय. तर पिवळी फुलं येतात. मला असं वाटतंय की ह्या झाडामध्ये भरपूर फुलांमध्ये कलरसुद्धा असावेत आणि अंगणात हे झाड लावलेलं आहे. तर खूप मस्त हे झाड आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी की त्याची उंची चक्क तीन मजल्यापर्यंत ते झाड पोहोचलेलं आहे आणि मुळं अगदी म्हणजे जास्त खोलपर्यंत त्याची जात नाहीत, म्हणूनच ते अंगणात लावलेलं आहे. आणि इकडे बघा, गवत भरपूर झालेली आहेत आणि सदाफुली इटुकली पिटुकली सदाफुली फुललेली आहे. आणि सदाफुली ना नेहमी दारात अंगणात असावी. आता तुम्ही कधीही कुठेही बघा, कुठल्याही खेडेगावाच्या जर गेलात ना खेडेगावामध्ये, तर त्यांच्या घरापुढे बघा सदाफुलीची रोपं असतात. आता तुम्हाला नावावरूनच कळालं असेल की सदाफुली म्हणजे अंगणात लावली ना तर ती सदा फुललेली राहते. आणि कुठल्याही फुला म्हणजे छोटी इटुकली पिटुकली फुलं आपल्या घराच्या आजूबाजूला असावीत, ती सदा फुललेली असावीत म्हणून सदाफुली लावायची. ती नेहमीच सदा फुललेली असती, कधीही सुकत नाही. तिच्याकडे कधीही बघा रंगीबिरंगी छान छान इटुकली पिटुकली ती दिसत असते. तर त्यामुळं ना सदाफुली ही झाडा म्हणजे अंगणामध्ये असायलाच हवी. आणि खेडेगावांमध्ये ना छोटंसं मातीचं जरी घर असेल ना तर त्याच्या पुढे सदाफुली लावलेली मी नेहमी बघितलेली आहे. तर ही मागच्या पावसाळ्यामध्ये लावली होती सदाफुली. आणि विटांना म्हणजे विटांनी असा वरंडा करून घेतला, तिथेच थोडी माती टाकलेली आहे. फ्रंट गेट आहे ना हे आमचं, तर तिथं. आणि तिथं तुळशीसुद्धा मी भरपूर लावल्या होत्या. तुळशीचे वेगवेगळे प्रकार होते, राम तुळस, कृष्ण तुळस अशा तुळशी लावल्या होत्या. आणि काय झालेलं आहे, शेड आहे तिथं, पत्र्यावरचं पाणी गळून नेमकं त्या झाडांना झाडांवर पडतं आणि त्या पाण्यावरच फक्त ही झाडं येतात. तर असं आता बघा किती छान दिसतंय. पण ते ना आजूबाजूला गवत भरपूर झालं होतं, म्हणजे काँग्रेस वगैरे असं गवत भरपूर झालं होतं. तर म्हटलं काढून घ्यावं, अजून एखादा पाऊस जर पडला तर उंचच्या उंच गवत येईल आणि मग ती छान छान सदाफुली दिसणारसुद्धा नाही. तर हे बघा, एवढं गवत काढलेलं आहे आणि आता हे लांब टाकून येणार आहे.
तर आता बघा आलेले आहे गेटमध्ये आणि भरपूर अशी कोरफडीची रोपं लावलेली आहेत. तर कचरा काय झालेला आहे, बाहेरचं स्वच्छ केल्यानंतर गेट गेटच्या आतलं स्वच्छ करायचं राहतं. कागदं भरपूर पडलेली आहेत, पण म्हटलं चला उद्या गुरुवार आहे तर हे उद्या स्वच्छ करूया. आज बाहेरचं स्वच्छ केलेलं आहे, तर सगळं एकाच दिवशी होत नाही ताईंनो. ताई इथे बघा मी पेज घेतलेली आहे, भाताची पेज. त्यामध्ये मीठ काही घातलेलं नाही आहे ताईंनो, आपल्याला बिना मिठाची पेज घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा आवळा पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही घाला आणि आवळा पावडर स्किप करा, पण आवळा पावडर असेल तर मग आवळा पावडर घाला. कुठलेही दोन दोघातला एक इन्ग्रेडियंट्स घातला तरीही चालेल, दही किंवा आवळा पावडर. आणि आता बघा घेतलेली आहे कोरफड. तर कोरफडीच्या आजूबाजूचे काटे आपण काढून घेणार आहोत आणि मधोमध त्याला कट करणार आहोत. मधोमध कट केल्यानंतर कोरफडीचा गर काढायचा आहे. आता जे कोणी नवीन मेंबर्स आहेत तर त्यांना ना हा Hair पॅक माहिती नसावा, तर त्यामुळे मी हा Hair पॅक तुमच्याबरोबर शेअर करते. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, म्हणजे एक दोन व्हिडिओमध्ये तरी नक्कीच मी शेअर केलेला आहे Hair पॅक. आपण महागडे Hair पॅक वापरतो, विकत आणून आवर्जून वापरतो, पण मग घरच्या घरी असे D I Y hair pack तयार करून लावायला काय हरकत आहे. आणि हे चांगले रिझल्ट देतात आणि शंभर टक्के रिझल्ट आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप सिल्की केस होतात आणि खरंच मस्त एकदम सिल्की सिल्की गुंता काढायची ही गरज राहत नाही. तर मी मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे ते. तुम्हाला माहिती आहे आवळा पावडर ही केसांसाठी किती उप म्हणजे गुणकारी आहे. पांढरे केस होत नाहीत त्याने. तुमचे जर केस सतत पांढरे होत असतील पांढरे, तर त्यामुळं ना केस पांढरे होतही नाहीत. तर तुम्ही नक्की ही आवळा पावडर आवर्जून घाला. जर तुमच्या डोक्यामध्ये कोंडा असेल ना तर तुम्ही त्यामध्ये दही ॲड केलं तरीही चालेल. तर सगळा ड्रायनेस आहे ना ह्या Hair पॅकने निघून जातो. तर आता बघा मधोमध पार्टिशन केलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलं. बघा किती ड्राय झाले होते केस माझे, भरपूर असे ड्राय झालेले आहे, लक्ष देणं होत नाही सध्या. यूट्यूब आणि घरातलं काम आणि इतर अजून ॲक्टिव्हिटीज, म्हणजे मशीनवर <laughs> वगैरे बसते मी, शिलाई मशीनवर ब्लाऊज वगैरे शिवायला, तर तिथं पण थोडा वेळ द्यावा लागतो मला. तर त्यासाठी ना स्वतःकडे लक्ष देणं होत नाही. आणि मग केसांना खरं तर तेल लावणंच खूप दिवसातनं होतं माझं, तर त्यामुळं पण तरीसुद्धा मी आवर्जून स्वतःची काळजी करते. वेळच्या वेळी स्किनला आपल्या चेहऱ्याला स्क्रब करणं आणि केसांना Hair पॅक लावणं, हे ते तेलाची मसाज करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते आणि नेहमी करतानासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आता हा Hair पॅक बघा अगदी साध्या पद्धतीनं लावायचा आहे. जर तुमच्याकडे कोणी लावून देणार असेल ना तर आवर्जून तुम्ही त्यांच्याकडनं लावून घ्या, कारण स्वतःच्या स्वतःला एवढं व्यवस्थित लावता येत नाही. पण मला आता पर्याय नाही, त्यामुळं माझं मीच लावते. आणि लावताना ना स्कॅल्पला लागला ना तरीही चालेल, सॉरी स्काल्पला लागला तरीही चालेल, तर त्याचं काही साईड इफेक्ट नाही आहे. आता इकडे बघा स्काल्पलासुद्धा मी मधोमध लावून घेतलेला आहे. केस जरा ना असे मान खाली करायची आणि मागच्या बाजूलासुद्धा लावून घ्यायचं आहे.
केसांच्या आपल्या मानेच्या तिथे जी जागा आहे खाली त्या स्काल्फलासुद्धा लावून घ्यायचं आहे, कारण केस गळती तिथेसुद्धा होते. मानेच्या खाली, कानाच्या पाठीमागे, आपल्या माथ्यावर सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित लावायचं आहे. आणि मस्तपैकी असं टाईट आंबाडा बांधून एक तासभर आपल्याला हा Hair पॅक ठेवायचा आहे. तर तासाभरात Hair पॅक छान काम करतो, छान ॲक्टिवेट होतो. तर त्यामुळं ना एक तासभर तरी आपल्याला आता एखादं दुसरं काम करायचं आहे, तर त्यामुळं तासभर हा Hair पॅक आपल्या डोक्याला ठेवायचा आहे. दीड तास ठेवला तरीही चालेल, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर निदान एखाद तासभर तरी तुम्ही हा Hair पॅक ठेवायला पाहिजेच. आता एक तासभर वेळ आहे म्हटल्यानंतर इतर जी स्वच्छतेची कामं होती तर तीसुद्धा मी करून घेतलेली आहेत, ती काही शूट केली नाही ताईंनो. आणि मग थोडा वेळ मिळाला आणि वेळ मी कधीही आंघोळीच्या आधी चहा घेत नाही ताईंनो, पण आता Hair पॅक वगैरे असं आठवड्यातनं एकदा जर लावायचं असेल पंधरा दिवसातनं, किंवा परत स्किनची वगैरे सकाळी सकाळी का केअर करायची असेल, स्क्र स्क्रब वगैरे करायचं असेल तर आपण सगळ्या गोष्टी आंघोळी आधीच करतो ना, तर मग कधीतरी घेते चहा. तर इथे बघा मी तुम्हाला फोटो दाखवते. तर हा फोटो ना ननंदबाईंचा आहे आणि ननंदबाईंचा आज आहे वाढदिवस, तर त्यांना शुभेच्छा म्हटलं, सकाळी सकाळी शुभेच्छा देऊयात म्हणून मग चहा घेतलेला आहे. आणि मोबाईल आपलं त्यांना मॅसेज व्हॉट्सअपला केलेला आहे. तर असो आता थोड्या वेळाने लगेचच मी केस धुवून घेणार आहे. एक तास झाला बघा, केस वगैरे धुवून घेतलं, घरातली स्वच्छता केली, अंगण अंगणसुद्धा स्वच्छ झालं होतं. आणि आज देवपूजा केलेली आहे. आज ना शंकर महाराजांची पुण्यतिथी आहे, तर माझ्याकडे ना फोटो होता, त्यामुळं मग मी फोटोसुद्धा देवाऱ्यात लावलेला आहे. तर बघा इकडे ना शंकर महाराज पाठीमागे हे चिले महाराज आहेत, पाठीमागे शंकर महाराज आहेत आणि हे स्वामी महाराज आहेत आणि दत्त महाराजांची प्रतिमा असा फोटो होता माझ्याकडे, तर हाच हा फोटो पूजलेला आहे. छान असा मोगऱ्याच्या फुलांनी सुगंधित झालेला आहे देवारा, रांगोळी वगैरे काढलेली आहे, सगळ्या देवांचं स्नान झालेलं आहे. आणि इकडे बघा आईंनी ना धपाट्याचं दळण लावलेलं आहे. तर आता बघा काय काय घेतलेलं आहे. दोन किलो बाजरी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून भाजलेली आहे. अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे आणि आपलं पाव पाव किलो तांदूळ घ्यायचे आहेत, पावशर घ्यायचे आहेत, अंदाजेच त्यांनी घेतलेलं आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत मूग. मूग तुम्ही ना दोनशे पावशर घातले तरी दोनशे ग्राम वगैरे घातले तरीही चालतील. थोडंसं कमी जास्त झालं ना धपाट्याचं प्रमाण तरीही चालतं, पण अगदी जास्त कमी जास्त होता कामा नये, थोडंसं हा. आणि चार चमचे ओवा आणि चार चमचे जिरं असं घातलेलं आहे. आणि दळण हे गिरणीला लावून दिलेलं आहे. या दळणाचा सुगंध फुलांच्या सुगंधापेक्षा घरभर ताईंनो दरवळत होता. मी जेव्हा देवपूजा करत होते तेव्हा सकाळी सकाळीच गिरण लावलेली होती. आणि कसं होतं, सकाळी सकाळी काय दळण वगैरे जे असेल, गव्हाचं असू दे किंवा एक्स्ट्राचं तांदळाचं वगैरे पीठ काढायचं असेल तर सकाळी सकाळीच आम्ही दळण लावतो. म्हणजे मग कसं होतं, लाईट म्हणजे व्होल्टेज जास्त वाढत नाही, नाहीतर मग मशीन लागते कपड्यांची, मग मिक्सरचं पण काम असतं, भरपूर व्होल्टेज वाढतं. तर बघा आता हे बाजारातनं जाऊन आलेले आहेत आणि बाजारातनं आजी बाबा बाजारात गेले होते तर त्यांनी ना गहू आणलेला आहे. तर ताईंनो मी तुम्हाला गहू दाखवला ना मागच्या वेळेसचा जुना गहू, तर मागच्या आता जे नवीन मेंबर असतील ना त्यांना नसेल माहिती, मागचा जर ब्लॉग त्यांनी बघितला असेल वाळवणाचा तर त्यांनाच माहिती असेल. जुने गहू जे होते ना ते मी वाळवून ठेवले होते. तर गव्हाला आमच्या वर्षभर किडा होत नाही, वर्षभर काहीही होत नाही, अळीसुद्धा लागत नाही. तर वर्षभराचं सगळं धान्य आम्ही स्टोअर करून ठेवतो. अगदी कांद्यापासनं सहा महिन्याचा लसूणसुद्धा स्टोअर करून ठेवतो आणि तीन महिन्याचे बटाटे वगैरे सुद्धा घरामध्ये भरपूर असतात, कारण एकदा पावसाळा चालू झाला की मग हे सगळं आपल्याला अन्न करणं अवघड जातं. तर वर्षभरासाठी हा गहू आता भरून ठेवायचा आहे. तर तीस तीस किलोचे लोकवन म्हणजे जातीचा हा गहू आहे, तीस तीस किलोचं पोतं आणलेलं आहे, असं दीडशे किलो गहू भरलेला आहे. तर आता हा गहू आहे ना, मी काय केलं होतं मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगते, जे टीप होते ना धान्याचे ते मस्तपैकी वाळवून झाडून झटकून हे असे लावून ठेवले होते. पण आता पावसामुळे ना इतकी तिथं म्हणजे गर्दी झाली होती ना, तर वाळवणाचे बेडशीटा हे सगळं तिथं तिथंच ठेवलेलं होतं. आणि मग जे काही रानातनं सोयाबीन वगैरे निघालं होतं तर त्याचंसुद्धा थोडेफार सोयाबीन हे ते घमेल्यामध्ये तिथंच बाजूला होतं. चाळणी आदुली जे काही धान्याचं असतं ना तर ते सगळं तिथंच होतं. आणि थोडंफार ना त्या ह्याच्यात जाळीसुद्धा लागली होती, तर झटकून घ्यावं म्हटलं. सगळं टीप पुन्हा एकदा स्वच्छ केला आणि त्यामध्ये पेपर घातलेला आहे. धान्य कधीही वर्षभराचं भरताना आवर्जून त्यामध्ये पेपर घाला. जर तुमचं आपण कोठी असू द्या पत्र्याची किंवा अशी माझे आम ड्रम आहेत जसे धान्याचे तसे ड्रम असू द्या, तर ना आवर्जून तुम्ही ना पेपर त्यामध्ये घालायचा आहे. दोन तीन पेपर ना आवर्जून घाला. तर का घाला म्हणते मी, बघा आता पाऊस पडायला सुरुवात होईल आणि जे काही मॉइश्चर धान्यामध्ये असतं, ओलावा असतो, आर्द्रता वातावरणामध्ये असते, तर ती धान्यापर्यंत पोहोचू नये आणि पोचली तरी पेपर शोषून घेतो. तर त्यामुळे ना मध्ये मध्ये ना एक एक पेपराचं पान टाकलं तरीही चालेल, कारण टप्प्याटप्प्यानंच आपण गहू हे भरत असतो. आता बघा दोन पोती घातलीत गव्हाची आणि एक ती पॅकेट जे आहे कीड लागू नये यासाठी मी जे घातलेलं आहे सल्फरचं काहीतरी पॅकेट आहे ते, तर त्या ते पॅकेट ना कट करायचं आणि मधोमध खोचायचं आहे. तर असे बघा तीन भाग आहेत या ड्रमला, तीन भाग. तर त्या तीन भागांमध्ये तीन पुड्या आम्ही घालतो आणि प्रत्येक भाग एक एक आपल्याला झाकून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं हे गहू भरलेले आहेत. तर तुम्हालाही थोडाफार म्हणजे उपयोगी पडावा, ह्या टिप्स पडाव्यात, नक्कीच पडतील. तर तुम्ही अशा पद्धतीने गहू स्टोअर करा, तुमच्या गव्हाला काहीच होणार नाही. आणि तुम्ही बघितलं असाल बघा आता पुड्या जरी आपण त्या सल्फरच्या टाकल्या टाकलेल्या आहेत धान्याला कीड लागू नये म्हणून यासाठी, तर किंवा इंजेक्शन जरी तुम्ही तुम्ही जे काही वापरत असाल धान्यासाठी तर ते ना असा पेपर घालायचा आहे आणि संपूर्ण पेपरांना ना गहू कवर करून घ्यायचा आहे, झाकून घ्यायचा आहे. आणि त्या पेपरवर जर तुम्ही एखादं कापड जरी टाकलं आणि छान असं पॅक करून घेतलं ना तर त्या औषधाचा असर होतो. म्हणजे ते जे काय औषध आहे ना हवेमध्ये उडून जात नाही, कारण ड्रमचं झाकण तर आमचं इतकं पॅक लागत नाही. आणि तुम्ही जर कोठी जरी वापरत असाल ना तर कधीतरी आपण ती कोठीचं झाकण उघडतो, मग त्यातला जो वास आहे औषधाचा तर तो लवकर उडून जातो आणि मग लवकर कीड लागण्याची शक्यता होत असते, आळी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे ते एवढी सगळी काळजी घ्यायची ताईंनो. तर बघा आता खाली आलेले आहे, ड्रमला झाकण लावून व्यवस्थित गहू पॅक केलेला आहे. तरीसुद्धा कापड नाही लावलेलं, पण नंतर लावते मी. आता खूप गडबड झालेली आहे माझी. तर खाली आले आणि तुम्हाला बघा मिरची दाखवते. तर हे काम ना उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच खरं तर मी करा करायला पाहिजे होतं, पण आता जरा पैशाचा प्रॉब्लेम आणि काही ना काहीतरी निघतच होतं ताईंनो, तर त्यामुळं पैशा पैसे सगळीकडे पुरवायचे म्हटले की मग जरा धावपळ होते, कसरत तर होतेच ताईंनो. तर त्यामुळं पैसे नव्हते, त्यामुळं हे काम ना जरा पेंडिंग राहिलेलं आहे. दुपारची वेळ आहे. मिरची आम्हाला दोनशे चाळी दोनशे वीस रुपये किलोनी मिळालेली आहे. आणि सौदा जो आहे खडा मसाला तर तो दीड हजाराचा का दोन हजाराचा आलेला आहे. आणि एकूण म्हणजे मिरची सगळी तयार करण्यासाठी ना दोन अडीच हजार रुपये लागलेले आहेत. तर इकडे बघा आता हे झाड ना मी सावलीत ठेवलेलं आहे, भरपूर पानं त्याची उन्हाने करपलेली आहेत. आणि हे सुद्धा झाड ना जेव्हापासून मी हे इथे ठेवलं आहे ना जिन्यात, तर तेव्हापासून ते जरा वेगळंच झालेलं आहे, टवटवीत झालेलं आहे, अगदी बोलकं झालेलं आहे हे झाड. तर त्यामुळं ना हे सगळे इनडोअर प्लांट्स आहेत आणि मी ते ठेवले होते आउटडोअर. <laughs> तर असं ताईंनो आता खाली आलेले आहे. आजूबाजूला भरपूर तुम्हाला घाण दिसत असेल, पण हे आता आवरणं काही मला होणार नाही, कारण आत्ता तर धावपळ खूप भरपूर झालेली आहे. गहू आले, ते गहू खाली करून घेतले, उतरवून ड्रममध्ये लगेचच भरूनसुद्धा घेतलेले आहे. मिरची पण आता आपली निवडायला आलेली आहे. हे पटकन मिरची निवडून प मिरचीला ऊन वगैरे देऊन आपल्याला ती कुटून आणली पाहिजे. तर ते काही काम आज होणार नाही ताईंनो. घरातलं काम पटपट आवरलं, जेवण वगैरे केलं, अंडा करी केली होती, तुमच्याबरोबर शेअर केलं मी.
आणि आता आलेली आहे या भरण्यांमध्ये झाडं लावायला. तर या भरण्या भरपूर दिवस झालं ना होल पाडून ठेवल्या होत्या, तर म्हटलं छोटी छोटी जी रोपं आहेत ना उगवलेली तर ती या भरण्यांमध्ये लावून घेऊया, म्हणजे तीसुद्धा छान जगतील आणि टवटवीत म्हणजे छान फुलं येतात या रोपांनासुद्धा. तर ही सगळी फुलं झाडंच आहेत, तर फुलं झाडं बघायला खूप आवडतात, म्हणून हे सगळे कष्ट ताईंनो. तर असं आता यामध्ये ना पटपट पटपट झाडं लावून घेते. तर देवपूजेसाठी जी लागणारी झाडं आहेत म्हणजे मखमल, तर मखमल म्हणजे झेंडूसारखंच असतं बघा ते फूल, आमच्याकडे त्याला मखमल म्हणतात. तर मखमलीचं हे छोटंसं रोप आहे, तर ते लावून घेते. उन्हाने माती खूप तापलेली आहे, त्यामुळे सावलीतली माती जरा उकरून या भरण्यांमध्ये भरलेली आहे. कुंड्यांमध्ये विटांचे तुकडे खाली टाकलेले आहे आणि हे सगळे रोपं आता लावून घेणार आहे. तर एका बाजूला बाबासुद्धा बघा काम करत आहेत. तर आता बाबा काय करतायत, ह्या आंब्याच्या झाडाला एक पाच सहा आंबे आलेले आहेत. तर काय होतं ताईंनो, जेव्हा पाऊस पडतो तर त्यावेळेला ना एक प्रकारची बघा आं आंब्यामध्ये आळी तयार होते. तर एक त्या आळ्या तयार होऊ नयेत आंब्यामध्ये किंवा आंब्याला होल पडून मग ते पाखरू जे आहे तर ते आंब्याच्या आत जातं आणि आळ्या घालतं. तर मग त्यामुळं आ ह्या आंब्याला ना आळ्या लागू नयेत, आंबा खराब होऊ नये ना, यासाठी कापडी पिशव्या बाबा त्या आंब्याला बांधत आहेत. तुमच्या घरी जर असा आंबा असेल आणि अगदी झाडाला मोजकीच फळं असतील चार ते पाच किंवा पाच सहा, तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करू शकता. आंबे खराब होणार नाहीत आणि पिकतीलसुद्धा छान आणि लवकर. तर त्यामुळं बाबा बघा ह्या झाडाला ना आंब्यांच्या झाडाला म्हणजे आंब्याला पिशव्या बांधून घेत आहेत कापडी, आणि माझं इकडं फुलं झाडं लावायची कुंड्यांमध्ये चाललेलं आहे हे काम.
तर ताईंनो आत्ता दुपारची वेळ आहे, काम करता करता कधी दुपार झाली ते कळालं नाही. आणि तुम्हाला ना म्हणजे केसांचा पोत तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, तर असा छान सॉफ्ट झालेला आहे. Hair पॅक जो आहे ना तो तर छान काम करतो, नक्की तुम्ही यूज करून बघा. तर असं बघा आता दुपारची वेळ आहे, तर थोडीफार जी झाडं होती ना तर ती राहिली होती लावायची, ती लावून घेतलेली आहे कुंड्यांमध्ये. आता पावसाळा चालू होईल ना तर मग हळूहळू असं वाटतं की छान गॅलरी हिरवीगार असावी, तर त्यासाठी जिन्यात पण ही छोटी छोट्या ज्या कुंड्या आहेत ना त्या मी ठेवणार आहे. आणि एक दादांची अशी कमेंट होती की म्हणजे कोणाची ना कोणाची येतेच की होम टूर करवा म्हणून तुमची. तर घरातलं जे फर्निचर आहे ना ते जुनं झालेलं आहे आणि होम टूर तर आधी क म्हणजे करवणारच आहे. थोडंसं ना चेंजेस करायचे आहेत घरामध्ये सुद्धा आणि फर्निचरमध्ये सुद्धा, त्यामुळे मी थांबलेली आहे, होम टूर क म्हणजे करत नाही आहे आता. पण असं वाटलं मला की जे काही जुनं आहे आपलं घर म्हणजे रिनोव्हेशन करायच्या आधी, तर त्याची आधी मी होम टूर करवते, म्हणजे त्या आठवणीसुद्धा सेव्ह राहतील आणि तुमच्याबरोबर शेअर करते. परत रिनोव्हेशन किंवा चेंजेस वगैरे झाले तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
तर बघा आता भरपूर झाडं लावलेली आहेत. ती छोटी छोटी पानांची झाडं आहेत ना, तर त्याला ना लेव्हेंडर कलरची अशी सूर्यफुलासारखी छोटी छोटी फुलं येतात आणि ते दिसायला इतकी नाजूक आणि छान वाटतात ना, त्या फुलांकडे बघितलं कीच पॉझिटिव्ह वाटतं. तर ते सगळे जे झाडं आहेत ना ती मी जिन्यामध्ये लावणार आहे. जिन्यामध्ये थोडीशी जागा आहे, जेव्हा आपण जिना चढतो ना त्या बाजूला. आणि मग पाणी वगैरे द्यायचं म्हटलं की मग ते जरा थोडंसं बाहेर काढावं लागणार आहे, गॅलरीमध्ये ठेवायचं, पाणी द्यायचं. पाणी वगैरे देऊन झालं की मग पुन्हा जिन्यामध्ये आणून ठेवायचं, म्हणजे जिनासुद्धा खराब होणार नाही. आणि मखमलीची जी आहेत ना तर ती आणलेली आहेत दोन तीन रोपं. तर काय होतं, पूजा जेव्हा देवपूजा करते ना मी, तर तेव्हा मला खालीवर करताना म्हणजे त्रास होतो. खाली फुलांसाठी फक्त या यावं लागतं, तर त्यासाठी हाताशी फुलं असावीत म्हणून मी हे वरती गॅलरीमध्ये लावणार आहे. परत गवती चहा लावलेला आहे. गवती चहा पण मी वरच ठेवणार आहे किचनच्या गॅलरीमध्ये, म्हणजे काय होईल की पटकन तोडून घेता येईल, कारण खालीवर खालीवर करावं लागतं ना. यासाठी मी या सगळे दोन तीन झाडं लावलेली आहेत. आळूसुद्धा पाण्याच्याच ठिकाणी लावावं लागतो, नाही तर आळूसुद्धा मी गॅलरीमध्ये लावला असता. आणि तिथं ट्रे भरून ठेवलेला आहे ना, तर तो पाखरांसाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये लावणार होती कोथिंबीर, पण म्हटलं कोथिंबीर नको लावायला, इथे आंब्याच्या आळ्यामध्ये कोथिंबीर घालूया, तर छान उगवेल सुद्धा पावसाने. आणि मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत, शेअर केलं मी तुमच्याबरोबर. गहू वगैरे भरून झालेले आहेत. याआधी पण भरपूर असं मी तुमच्याबरोबर शेअर केलं, उन्हाळी कामसुद्धा आणि धान्य म्हणजे धान्यसुद्धा, धान्याची साठवणी वगैरे केली होती, तर ते सुद्धा शेअर केलं होतं. पण कसं असतं की बजेट जे असतं ना, नेहमीच महिन्याचं खालीवर खालीवर होत असतं. तर आता म्हणजे हळू म्हणजे बजेटचा बॅलन्स करता करताना मिरच्या आणि गव्हाची खरेदी झालेली आहे, तर ते सुद्धा भरून ठेवलेले आहेत व्यवस्थित. आताचं वातावरण सध्या कसं आहे, सकाळचा कडक कसं ऊन पडतंय आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता बघा तीन वाजलेले आहेत, आत्तापर्यंत ना कडक ऊन होतं आणि अचानकच असं वातावरण बदललं. तुम्ही आजूबाजूला बघत असाल सगळं असं आभाळ दाटून आलेलं आहे आणि थोडं थोडं म्हणजे पाऊस टिपकायला सुरुवात झालेली आहे, संध्याकाळचा पाऊस पडतोय. तर असं सध्याचं वातावरण आहे. तर त्यामुळं ना आता त्या वातावरणाची सोय बघता म्हणजे कुठली कामं कधी करायला पाहिजे ह्याची सगळी अरेंजमेंट. तर असो, आजचा ब्लॉग मी इथं संपवते. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.